नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agrotech या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण कापूस पिकासाठी तिसरी फवारणी घेणार आहोत. तर यामध्ये आपण कोणकोणत्या प्रकारचे कीटकनाशके, त्याचबरोबर जे काही PGR आहे, प्लॅन्ट ग्रोथ प्रमोटर हे वापरलेले आहे, त्याचबरोबर बुरशीनाशक आपण कोणतं घेतलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, कापसावर सध्या मावा, तुडतुडे यांचा प्रादुर्भाव झालेला दिसत आहे. तर याचा आपल्याला योग्य वेळी नियंत्रण करायचं आहे. त्यासाठी आपण चांगल्या कंपनीचे जे काही कीटकनाशके आहेत, त्याचबरोबर प्लॅन्ट ग्रोथ प्रमोटर असेल, हे आपण घेतलेले आहे. तर मित्रांनो, तिसऱ्या फवारणीसाठी आपण जे कीटकनाशक घेतलेलं आहे ते UPL कंपनीचं अपाचे या नावाचं कीटकनाशक आहे. याचं प्रमाण आपल्याला 16 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे PGR घेतलेलं आहे डॉलिश या नावाचं, याचं प्रमाण आपल्याला 25 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जे बुरशीनाशक घेतलेलं आहे यामध्ये FMC या कंपनीचे सेंटोरस या नावाचं बुरशीनाशक घेतलेलं आहे. याच्याविरुद्ध आपण अँट्राकॉल किंवा जे काही ॲजॅक आहे FMC या कंपनीचं हे सुद्धा वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, फवारणीसाठी तुम्ही कोणते कीटकनाशक वापरलेले आहे हे नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.